या पाचव्या की या पाचला वेगळं, यांनी आता पाठ केलेलं असतं, त्यामुळे यांना वेगळं देऊया. 1 2 3 स्टार्ट.
श्रुतीची पत्नी कृती, श्रुतीची पत्नी कृती, श्रुतीची पत्नी कृती.
कुत्री! हो बाई, सगळी कुत्री चालली तिकडे. काय बाई करावं या ताईंना. जोरदार टाळी या ताईंसाठी. या पडून पडून जरा थोड्या वेळाने लोळून लोळून हसते. ताई, ती फाटल ओढणी, या इकडं, नाही तर बॅनर तरी फाटल. इकडे या आता तुम्ही. तुमचं घरात भांडण झालंय काय? सगळे हसते, तुम्ही असं तोंड फुगवून बसलाय म्हणून विचार. हा, तुम्ही या आता. आता या पाचला वेगळं होतंय, या पाच मध्ये एक काढायचं. बहुतेक या आहेत ना आतापर्यंतच्या विनर, इथेच थांबू दे त्यांना. आणि या पाच मधून एक काढायचं. बघा, पुढचं वाक्य काय आहे? कच्ची पपई पोई, पक्की पपई पोई, कच्ची पपई पोई, पक्की पपई पोई, कच्ची. आ! नवऱ्याची शपथ आहे तुम्हाला. ओ ताई, खरं नाही बाई. लहान मुलं चार पाच तिकडची उठा आणि ढकलत ढकलत त्यांना इकडं आणा. तुम्हाला मी लगेच चॉकलेट देणार, इथलं गिफ्ट. ढकलत आणा त्यांना. माझ्याकडे असलं चालत नाही. आणा ढकलत. हा, ढकला. माझ्याकडे तसलं चालतच नाही तर. सावकाश पडतील त्या ताई. ए बाळा, हा थांबा थांबा बाळांनो, थांबा थांबा. हा, चांगले आहेत ग पोरं, गुणाचे आहेत. बसून घ्या बाळा. एवढ्या कॅडबरी यांना हे सगळं दिलं तर संपलं. बसून घ्या. माझ्याकडं लई वेगळे वेगळे प्रकार आहेत बाई. काय हो प्रकार? जाताना चांगले गेले, येताना वाटोळं झाले. ताई रडायला लागले बिचाऱ्या. काय खरं नाही बाई. आता
एवढी चेअर असं माझ्या मांडीवर काय बसायची गरज आहे?
या ताई.
उभा राहा त्याच्यावर.
मम्मी आहे तुमची?
इथं काय जेवायला बसली?
मम्मी वाटत नाही.
उभा राहा तिथं, उभा राहा. उभा राहा.
मम्मी काय होतंय म्हणे. म्हणलं मम्मी आहे काय? चांगलं आहे बाई. तुमचं काय लव्ह मॅरेज काय?
उभा राहा.
हा, इकडे या. कसं कसं ठरलं? मला लगेच सगळं कळतंय. हा, कसं कसं ठरलं? ते तुमच्या कॉलेजमध्ये होते काय? तुम्ही त्यांच्या कॉलेजमध्ये होता काय? मग ते तुमच्या कॉलेजच्या बाहेर येत होते काय?
लग्नात.
आ?
भावाच्या लग्नात.
भावाच्या लग्नात? आ? कोणी आधी कोणाला बघितलं? ती भावाचं लग्न करून चूक झाली काय? मम्मी नुसते हसतच हसते. आ? नाही नाही, परत वाटोळं होईल तुमचं. अजिबात जायचं नाही. नाही. मी खाली नाही जात, मी घरी जाते म्हणे. मी स्टेजवर एवढी कधीच हसली नाही, ती आज हसले. मी सगळ्यांना हसू तुम्ही मला हसवलं, याचा एक सत्कार घ्यायला लागतोय मला. यांच्याकडे लक्ष ठेवा पोरांनो, खाली बसली सगळी. जर त्यांनी खाली गेल्या डायरेक्ट अटॅक. हा, एवढे एवढे आहेत कारण तुम्हाला भारी आहेत. कुठूनही चुकून जाऊ नका, तिकडे पण चार फिल्डिंग लावा रे. तुम्ही या इकडं, तुमचं कसं कसं ठरलं आहे? आपला ह्यो महत्वाचा विषय आहे हो. जरा आवाज द्या दादा. दादा पण मस्त हाताची घडी घालून ऐकत बसलेत, काय विषय. चला बर, भावाच्या लग्नात राहू दे, कुठं नवीनच लग्न झालंय काय? तुझं सोडलं, मम्मीच जास्त हसायला लागले. काय खरं नाही. मम्मीचं पण लव्ह मॅरेज काय? नाही ना, वाचल्या बिचारे. बर, मला सांग आता, किती वर्ष झालं लग्नाला?
2 वर्ष.
2 वर्ष. कुठं भेटले ते?
लग्नात.
हा, लग्नात भेटले. इथं आलेत काय? नाही आले, नाहीतर डान्स करायला लावला असता एखादा. बरं, लग्नात भेटले. पहिलं कुणी कुणाला प्रपोज केलं?
त्यांनी मला.
काय म्हणले? काय म्हणले ताई? तू मला आवडतेस असं म्हणले का?
होय.
I love you म्हणले? काय म्हणले नक्की दोन्हीतलं?
दोन्ही पण.
अयो, दोन्ही पण म्हणले. चांगलं आहे बाई, एकावर एक फ्री. चांगलंय. मग तू काय म्हणलीस? तुम्ही पण मला खूप आवडताय, माझ्या पण मनात तुम्हीच होता. आपल्या गाठी स्वर्गातच बांधलेल्या होत्या. नाहीच काय?
फिल्मी नाही.
एवढं फिल्मी नाही बाई, जास्तच फिल्मी झाले काय? बरं, मग ते रोमॅन्टिक आहेत काय?
होय.
अगं बाय, हा मग घरात सगळ्या फिल्मी फिल्मीच वातावरण असेल. हा बरं, मग तू किती दिवसांनी हो म्हणलीस?
एका महिन्याने.
एका महिन्यानी? लईच भाव खाल्ला एक महिना, एखादं 2 दिवसात म्हणलं असं. आता कसं चांगलं चाललंय ना?
होय.
हा, जोरदार टाळ्या वाजवा ताईसाठी. चांगले सुटलीच त्या कुत्रीवाले तूच नाही. चला या. आ! नाही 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 नाही, तसं नाही. मनाची तयारी करताय? दीदीच्या शेजारी उभं राहू नका, तिकडे उभं राहा. हा हा, तुम्ही या. हा या. आ, तुम्ही थांबा मागं जरा, थांबा. या लईच गंभीर झाल्यात. आ या या. हा, आपलं नाव? भाग्यश्री. भाग्यश्री हॉटेल तुमचं काय? भाग्यश्री हॉटेल तुमचं नाही? हे बरोबर आताच चालू व्हायचं होतं याला. हा, कच्ची पपई पुई, आवाज वाढवा. कच्ची पपई पुई, पक्की पपई पुई, कच्ची पपई पुई, पक्की पपई पुई, कच्ची पपई पुई, पक्की पपई पुई. 1 2 3 स्टार्ट.
कच्ची पपई पू पक्की पपई पू कच्ची.
बरोबर, सगळं वाटोळ झाले. या, परत एकदा म्हणूया. 1 2 3 स्टार्ट.
कच्ची पपई पू पक्की पपई पू.
पुई पुई, कच्ची पपई पुई, पक्की पपई पुई. 1 2 3 स्टार्ट.
कच्ची पपई पुई पक्की पपई पुई कच्ची पपई.
पुई पुई रॉंग आहे. या हा डाव भूताला. 1, 2, 3, स्टार्ट.
कच्ची पपई पुई, पक्की पपई पुई, कच्ची पपई पुई, पक्की पपई पुई.
पपई आहे, पपई. It's not पकई. 1, 2, 3, start.
कच्ची पपई पुई, पक्की पपई पुई, कच्ची.